नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 28 नोव्हेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरूच आहे. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जोर देत असताना केंद्रीय नेतृत्व मात्र सर्वच बाजूंचा विचार करताना दिसतंय. अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या 40 मिनिटं दीर्घ चर्चा झाल्याचं आता समोर येत आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचीच मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार अशी जोरदार चर्चा असताना केंद्रीय नेतृत्वाने राज्यातील समीकरणाला जाणून घेतल्याबद्दल भाजपकडून इतर राज्यांप्रमाणेच आता धक्का तंत्राचा वापर केला जाणार का, याबाबत आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरूच आहे. विधानसभेची निवडणूक आता संपली आहे. या निवडणुकीत राज्यातील जनतेने महायुतीला मतांचं भरभरून दान दिलंय. पुढच्या काही दिवसात महायुती आपल्या सरकारची स्थापना करणार आहे. दरम्यान या निवडणुकीत विरोधकांनी धारावी भागातील झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन आणि या भागाचा विकास याला प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनवलं होतं. आम्ही सत्तेत आल्यास अदानी यांचं कंत्राट रद्द करू अशी घोषणाच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली होती. त्यानंतर आता निवडणूक संपल्यानंतर धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पांच्या कामाला आता चांगलाच वेग आलाय. या भागातील जवळपास 25,000 झोपड्यांचे सर्वेक्षण आता पूर्ण झाले. महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंची शिवसेना बाहेर पडणार असल्याची जोरदार चर्चा सुरूच होती. यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाष्य केलंय. ते म्हणाले, मवियातून आम्ही बाहेर जाणार नाही. निकालानंतर मवियातील तिन्ही पक्षांना धक्का बसला. शिंदेंच्या सेनेने मोदींना निर्णयात्मक अधिकार दिलेत. मवियातून बाहेर पडण्याची फक्त कार्यकर्त्यांची भूमिका आहे, असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. तर बहुमत असतानाही मुख्यमंत्रीपद का लटकून ठेवलंय असंही ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज पुणे दौऱ्यावर असून विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांशी ते संवाद साधणार आहेत. मुंबई वगळता इतर उमेदवारांसोबत राज ठाकरे बैठक घेणार आहेत. तर विधानसभा निवडणुकीत अपेक्षित असलेलं यश त्यांच्या वाट्याला न आल्याने मनसेमध्ये नाराजी नाट्य सुरू होतं. तर पक्ष आणि चिन्हाबाबत आयोगाची टांगती तलवार देखील मनसेवर होतीच. त्यामुळे या बैठकीत राज ठाकरे काय संवाद साधणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईसह राज्यभरातील शहरांचा किमान तापमानाचा पारा हा दिवसागणिक खाली येताना दिसतोय. मुंबईचे किमान तापमान हे 17 अंश नोंदवण्यात आले आहे, तर उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांचे तापमान हे 10 अंशावर आसपास आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील पुढील 24 तासांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा आता देण्यात आल्याची माहिती मुंबई प्रादेशिक हवामान शास्त्र विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईकरांना गुलाबी थंडीचा आनंद घेता येणार आहे. तर थंडीपासून बचाव करण्याचे आवाहन देखील त्यांनी दिले आहे.